Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कसल्याही लोखंडाशिवाय तयार होतं नागनाथनगरचं बगाड. नागेवाडीच्या यात्रेची जय्यत तयारी सुरू. राजकारण विरहित पार पडते गावची यात्रा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
खानापूर तालुक्यातील नागेवाडी येथील श्री नागनाथ देवाची यात्रा रविवार दिनांक 30 मार्च पासून सुरू होते. याची जय्यत तयारी सुरू झाली अशी माहिती यात्रा कमिटी व नागेवाडी गावचे सरपंच सतीश निकम यांनी दिली. संपूर्ण महाराष्ट्रात नागेवाडी येथील बगाड उत्सव प्रसिद्ध आहे. अनेक ठिकाणाहून नागेवाडी या गावात या यात्रेस भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. या ठिकाणचा बगाड हा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो. याची जय्यत तयारी सध्या सुरू करण्यात आली आहे. बगाड बनवण्यासाठी कोणतंही लोखंड वापरलं जात नाही, केवळ लाकडावरच हे बगाड तयार केलं जातं आणि ते पळवण्याची या ठिकाणी प्रथा आहे. या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. भव्य कुस्त्या तसेच धार्मिक व मनोरंजनाचे कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. नवसाला पावणार हे मंदिर म्हणून प्रसिद्ध असल्याचं गावकरी सांगतात. तसेच राजकारण विरहित या ठिकाणची यात्रा अनेक वर्षापासून पार पडते.
दिनांक 30 मार्चपासून आमची ग्रामदेवताची नागनाथाची यात्रा चालू होत आहे. 30 तारखेला सकाळी महाआरती होते आणि त्या दिवशी लोटंगण दंडस्थान हा कार्यक्रम असतोय. सार्वजनिक गाव सगळे एकत्र येऊन मारुतीच्या मंदिरात लिमखान्याचा वर्षाचा यात्रेचा हिशोब वाचन करायचा आणि पंचांग नवीन वर्षाचा वाचायचा, तो एक कार्यक्रम असतोय. दुपारी 1 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बगाड तयार करण्याचा कार्यक्रम असतोय. आमच्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावातलं सर्व समाज एकत्र येऊन इथं म्हणजे कुठलाही मनात कोणतीही राजकारण न करता किंवा मनात कुठलीही गोष्ट न आणता सगळी एकोप्यानं इथं 3 दिवस राबत असतात. तसेच रात्री 6-7 नंतर देवाची पालखी निघते, म्हणजे मिरवणूक असते, पूर्ण गावातनं पालखी निघते. राहिलं 31 तारखेचा दिवस, ती सकाळी दुपारी 2 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बगाड पळवण्याचा म्हणजे कार्यक्रम असतोय देवाचा. आणि आपण दुसरा एक उपक्रम ठेवला आहे, तिसऱ्या दिवशी 1 तारखेला कुस्ती आहेत. बाकीचं मनोरंजन कार्यक्रम तरी ते आहेतच. दुसरा एक आपण उपक्रम केला आहे की 30 तारखेपासून 1 तारखेला रात्री 10 वाजेपर्यंत बाहेरल्या गावातून येणाऱ्या भाविक भक्तांना विटा ते नागेवाडी अशी बस मोफत ठेवली आहे. ह्याचा पण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आणि जागतिक लेवलच्या पैलवानांचा आम्ही म्हणजे कुस्त्या ठेवल्या तिथं. 1 नंबरला सिकंदर शेख खेळणार आहे, 2 नंबरला 1 नंबरच्या 2 कुस्त्या आहेत. 1 नंबरला सिकंदर शेख खेळणार आहे, 2 नंबरला किरण भगत खेळणार आहे. अशा नामवंत मल्लांच्या कुस्त्या आहेत. तसेच आज यात्रेमुळे आमच्या गावात आत्तापासून परराज्यातून बाहेरल्या देशातून जे आमचे कुठं गावातली माणसं असतील ती आता म्हणजे ओढा इकडं सुरू झालेला आहे लोकांचा.
नागनाथाचं हे नागमलाचं जे आमचं मंदिर आहे हे जागृत देवस्थान आहे. इथं तुम्ही कोणतीही इच्छा व्यक्त करा, येणाऱ्या यात्रेपूर्वी तुमची इच्छा पूर्ण झालेली असते. आता फरक इतपतच आहे की बावधनच्या बगाडाला नवस कुणी केलं की त्या ठिकाणी त्या माणसाला वरती शिडाला दोन कंडानं बांधला जातोय आणि मगच त्याची प्रदर्शनं होत असते. पण या ठिकाणी तसं नाही. या ठिकाणी तुम्ही काही नवस बोला, काही करा, एक 5 नारळाचं तोरण जर तुम्ही नुसतं बांधलं तर तुमचं नवस फिटलं. या आमच्या बगाडाला कुठेही तुम्हाला असं दोरखंड सोडून कुठलंही लोखंड, पत्रा, खिळा, मुळा काही तुम्हाला दिसणार नाही. हे या बगाडाचं खास वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की या बगाडासाठी या पंचक्रोशीतील सर्व बैलजोड्या या ठिकाणी या बगाडाला तुमच्या झुपायला येत असतात. आणि अशा प्रकारचे आमच्याकडे 7 बगाड आहे. ती 7 बगाडाचा या ठिकाणी बैलाच्या लाईन लावून या ठिकाणी प्रत्येक फेरा पूर्ण केला जातो.
या आमच्या या खानापूर तालुक्यात या भागातली पहिली जत्रा आमची मोठी भरती आणि सर्व पाहुणे पै म्हणा आसपासचे लोक येऊन अगदी चांगल्या पद्धतीनं ही साथ देतात जत्रेला आणि कुठं काय होत नाही आणि व्यवस्थित चालले. या व्यवस्थित म्हणजे एकदम व्यवस्थित असं आहे की लोक भरपूर येतात, पाहुणे पैसुद्धा म्हणा इतर कुणाला बी सांगितलं तरी किंवा गावातले संपूर्ण जेवढे बी मुलींना बाहेर दिले पूर्ण मुली येतात देवाला या आणि चांगला एकदम चांगला पार पडतो कार्यक्रम आमच्या देवाचा. दुसरं काय आम्ही एवढीच सांगतो.
ठिकाणी बैलजोडी घेऊन आलात, यात्रेच्या अगोदर 2-3 दिवस या ठिकाणी येऊन काय नेमकं करत असता?
या ठिकाणी येऊन आम्ही बैलांना जी बगाड झुपतो त्या बगाडासाठी जी वाट धावत असतो ती त्यांची रेसल चालू असते, जेणेकरून बगाड झुपलं की ती पूर्ण गोल येडा घेऊन या ठिकाणी येतील. आणि महत्त्वाची आता सर्व ग्रामस्थांनी सांगितलं की नागेवाडीची बगाड परंपरा, महत्त्वाची बगाड परंपरा ही गुढीपाडव्या दिवशी जर बगाड बांधले आधी ती कार्यकर्ता तरुण पिढी आधीच पूर्ण फिरवते आणि मग दुसऱ्या दिवशी नंतर मग बैलजोडी फिरवली जाते. ही लय मोठी परंपरा आहे.
नागनाथाची अशी प्रथा आणि असे वैशिष्ट्य आहे. तर चप्पलला नाल मारले तर तिचे पाय दुखतात, नाल चालत नाही. फक्त अगदी सगळे जर म्हटलं की नाही तर लाकडी खेळा तेवढ्या असतात, नाही तर बाकी सगळं हे लोखंडी, नाही तर बाकी सगळे लाकडाशिवाय दुसरं काय वापरलं जात नाही. काही असू दे. तर याचा आता बोजा वगैरे किती आहे, काय किती आहे, पण त्याच दिवशी का नाही दोन बैलं पाहिली एवढी पळतात. कशामुळं? हे देवांची साथ असल्यामुळं. आणि देवाची एवढी ताकद आहे तर आज ह्या देवाला एक नंबरचा नागोड श्री नागनाथ म्हणूनसाठी 8 जिल्ह्यात ओळखला जातो. कशामुळं? तर जे जे माणसं येऊन पाया पडून गेली ती, आता तो नाशिककडला माणूस आला, तो म्हटला पाटील म्हटला 2,500 रुपये माझं गेलं, पण 3 लाख मला मिळालं म्हटला 8 दिवसात. म्हणजे ह्या देवाची अशी ताकद, ह्या देवाला कोणी पाया पडून गेला का नाही तर त्याच्या 100 पटीने त्याचा फायदा होतो, गॅरंटी. अशी या देवाची ताकद आहे. माया का नागोड जागृत देवस्थान इतके आहेत की काही विचारू नका, कसलेही काही. आणि मी सुद्धा स्वतःसुद्धा त्यांचं नाव घेऊन शरणा हे करतो, मी तुम्हाला सांगितलं मी, तर ह्यांच्यामुळं होते हे. माझ्या हातात काय होणार आहे सांगा तुम्ही? कारण आता मी चौथी नापास आहे, जाणार बघितलं सांगतो हे वाटलं लोखंड आहे, कसं सांगतो हे माया का नागोड पांडुरंग आई वडिलामुळे होते, हे माझ्या हातात काही सुद्धा नाही. तर आज ह्यांचं 8 जिल्ह्यात नाव ह्या नागनाथाचं आहे सगळं. आणि जे जे लोक येऊन पाया पडून गेली का नाही त्यांची एकदम भिकारी झाली लोक आता एक नंबरचे क्लिअर आहेत, चांगली म्हणजे पाहिल त्या प्रगती वाढते चांगली.
आम्ही बगडाचा कार्यक्रम पार पाडत असतो, परंतु ह्या कार्यक्रमाचं जे काय म्हणजे हे म्हणजे हे द्यायला पाहिजे, म्हणजे योगदान द्यायला पाहिजे, ते सगळं गाव देतं योगदान. पण सगळ्यात जास्त म्हणजे प्रायोरिटीनं काम करणार म्हणजे आमच्या गावातली सगळी तरुण पोरं. कारण तरुण पोरं म्हणजे बगाड तयार करण्यापेक्षा पासनं बगाडाचा म्हणजे दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम जो बैलांनी फिरवतो संपेपर्यंत सगळे पोरं म्हणजे प्रायोरिटी ते हातात घेऊन बिना वादाचा, बिना म्हणजे कुठल्या म्हणजे तंट्याचं पूर्ण ताकदीनं आमची म्हणजे गावातली पोरं पहिल्यापासून, म्हणजे माझा जन्म 82चा आहे तेव्हापासून कळतंय, तेव्हापासून ही आमच्या गावातली पोरं पार पडत असतात.
संपेपर्यंत पूर्ण
जुनी जाणती मध्यम वयाची माणसं फक्त नियोजन करतात आणि इथं आमच्या यात्रेत राजकारण आणलं जात नाही. आज म्हणजे गावात पार्ट्या असतात, हे असतात, पण इथं देवाच्या दारात कोणसुद्धा पार्ट्या आणत नाही, काही नाही. ह्या वर्षी पण सालाबाद प्रमाणे आपण जशी शांततेत यात्रा पार पडतो तशीच यात्रा पार पाडायची सरपंच या नात्यानं मी पण सर्व ग्रामस्थांना तुमच्या मार्फत सांगतो.
मुळात प्रश्न असा आहे की या बगाडाला आमच्या 12 बलुतेदारांचा मान आहे.
हे बगाड सगळं सर्व ग्रामस्थ आणि 12 बलुतेदार हे या ठिकाणी उभा करायचं काम करत असतात. या ठिकाणी सुतार लोक सुताराचं काम करत असतात, लोहार लोक त्यांचं काम करत असतात, तेली समाज वंगण घालायचं काम करत असतोय, मातंग समाज दोरखंडाचं काम करत असतोय. म्हणजे थोडक्यात की आता सगळ्या समाजाचे लोक या बगाडाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी असतात आणि प्रत्येकाला या ठिकाणी ज्याचा त्याचा मानपान आहे. आणि इतक्या गुण्यागोविंदानं बगाडाचा कार्यक्रम माझ्या माहितीप्रमाणे बावधनपेक्षाही चांगल्या प्रकारे या ठिकाणी होत असतोय. बावधनचं एकच बगाड, परंतु इथं 7 बगाड असल्यामुळं कितीही बैलजोड्या जरी आल्या तरी सगळ्या बैलजोड्यांना मानाचं स्थान या ठिकाणी मिळत असते आणि उत्कृष्ट प्रकारे बगाडाचा कार्यक्रम या ठिकाणी पूर्ण होत असतोय. या देवाचं तुमच्या लक्षात असं येईल की इतकं महात्म्य आहे की या ठिकाणी तुम्ही चुकीच्या माध्यमातून काही जर केलं तर त्याची शिक्षाही लगेच मिळते. इथं काही कोणी कुणाला सांगावं लागत नाही, कोणी कुणाला बोलावं लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या बगाडावरती कोणी बिना टोपीचं चप्पल घालून असा कुठलाही अघटित प्रकार या ठिकाणी होत नाही. तसा जर घडला तर त्याची शिक्षा त्याची त्यालाच मिळत असते. हे या देवाचं खास वैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी गेली कित्येक वर्षाची परंपरा आहे की या परंपरेनुसार या गावचे नामांकित पैलवान बी या ठिकाणी होऊन गेलेत आणि या गावाला कुस्ती क्षेत्राचं मोठं वेड आहे. या ठिकाणी पूर्वी अण्णा नागराळे असे म्हणजे चांगले चांगले पैलवान, चंद्रहार पाटील असतील, अण्णा नागराळे असतील, या ठिकाणी चांगले पैलवान इथून या मातीतून कुस्ती खेळून आज इतक्या शिखरावरती पोचलेत. आता तुमच्या असं लक्षात येईल की आमच्याही गावचा एक असा उगवता तारा की आज महाराष्ट्र केसरीच्या रेसमध्ये असणारा पैलवान सूरज निकम दुर्दैवानं आमच्यात आज नाही. याची खरी खंत सगळ्या गावाला खऱ्या अर्थानं जाणवायला लागलेली आहे. परंतु त्याचबरोबर तीच परंपरा अखंडित चालू ठेवण्यासाठी गावातील एक 3 ते 4 पैलवान आता सरावाचं काम करतेत. काय मुलं 10वी 12वीतून तालीम करायला चालू केलेली आहे, काय त्याच्याही अगोदर काही जणांनी तालीम चालू करायला की नागेवाडीचा पैलवान नाही किंवा नागेवाडीची कुस्ती परंपरा खंडित होईल असं कुठलंही या ठिकाणी या मुलं घडून देणार नाहीत. आणि आता या ठिकाणी आता सुरतचा पुतण्या आज धुमचडीला पंजाबला सराव करतोय. त्याचबरोबर आमच्या गावचे सरपंच सतीश निकम यांचाही मुलगा दहावी झाल्यानंतर शाळा सोडून आता सरळ सरळ त्याच्या आजोबाच्या पावलावर पाऊल ठेवून तोही आज दिघंचीला तालमीमध्ये सराव करतोय. ही मुलं ऑलिम्पिकला खेळायच्या तयारीनं आज दोन्ही ठिकाणी सगळ्या ठिकाणी या मुलांचा सराव चालू आहेत. परंतु एक आज सूरज पैलवान नाही ही खरी खंत मात्र आज रोजी आम्हाला सगळ्यांना जाणवते. परंतु त्याची भरपाई निश्चितपणानं ही मागची मुलं जी आता तालमीमध्ये सराव करतात ती 100% भरून काढतील याची मला पूर्ण गॅरंटी आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.